लोकशाही बळकट करण्यासाठी देशात लोकसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे मतदान आज सोमवार रोजी पार पडत असून सकाळपासून मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्र गाठले होते. सकाळपासून मोठ्या प्रमाणात मतदारांनी सर्व मतदान केंद्रांवर गर्दी केली होती, त्यामुळे लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सकाळची मतदारांची गर्दी लक्षात घेता यावेळी मतदानाचा टक्का वाढेल अशी परिस्थिती दिसून येत होते. सकाळी अकरा वाजेपर्यंत जळगाव लोकसभा मतदारसंघात सतरा टक्के मतदान झाले असून रावेर लोकसभा मतदारसंघात वीस टक्क्यांहून जास्त मतदान झाले होते.